नारायणगावची यात्रा जवळ आलेली आहे नारायणगाव यात्रा मध्ये सर्व नागरिकांना आयोजकांना काय आवाहन करावं काय सूचना असते आपली आपली पुणे जिल्ह्यातील नारायणगावची यात्रा म्हणजे सगळ्यात मोठी यात्रा असते दहा दिवस चालणारी ही यात्रा त्याच्यामध्ये दहा दिवस वेगवेगळे प्रोग्राम असतात वेगवेगळे खूप लांब होणार नगरमधून इकडं खाली कल्याणमधून बऱ्याच ठिकाणावरून इतर ठिकाण पुण्यात बऱ्याच ठिकाणावरून लोकं येत असतात दररोजचे नाही म्हटलं तरी एक तीस चाळीस हजार लोक मला वाटते नारंगामध्ये येत असतील पाळणे खेळणी बाकीच्या बऱ्याचशा गोष्टींची फॅसिलिटी अव्हेलेबल आहेत दररोज वेगवेगळे समस्या असतात नुसत्याचा फड मोठा असतो त्यामुळं नागरिकांना या ठिकाणी माझं आव्हान राहील की बऱ्याच ठिकाणी जे आता चोऱ्या माऱ्या करणाऱ्या लोकांच्या ह्याच्यामध्ये खूप फार पावतो मागच्या वर्षी आपण आपल्याकडं मनुष्यबळ कमी असताना देखील आपण खूप चांगला बंदोबस्ताचं नियोजन केलं होतं त्यामुळे कुठल्याही चोरीच्या घटना घडल्या नव्हत्या तरी देखील आपण या ठिकाणी आपल्या मोटरसायकल लावताना सीसीटीव्हीच्या ज्या ठिकाणी सीसीटीव्ही त्या ठिकाणी पार्क कराव्यात दुसरी गोष्ट आपल्या मौल्यवान वस्तू शक्यतो महिलांसाठी आमची सूचना राहील की आपण गाड्यामध्ये कुठले दागिने वगैरे शक्यतो परिधान करू नये यात्रेमध्ये फिरायला येताना किंवा जरी समजा परिधान केलं तर योग्य आवडणे वगैरे टाकावी जेणेकरून योग्य ती त्याची काळजी घेता येईल आणि घरी जरी घरून तुम्ही एखादा घरी जर कोणतरी एखादा माणूस तुम्ही घरामध्ये सुरक्षेसाठी ठेवावा जर कोण ठेवलं नाही तर ते दागिने आपण लॉकरमध्ये मध्ये ठेवा जेणेकरून चोरीच्या घटना वगैरे काय घडणार नाही मागच्या वर्षी मागच्या वर्षी आपलं नियोजन खूपच चांगलं होतं तुमच्या तुमच्या सहकार्याने यावर्षी आपल्याला म्हणजे आपण मान्य पोलीस अधीक्षक सगळ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे आपल्याला यावर्षी मनुष्यबळ जास्त बंदोबस्तसाठी मिळावं त्या अनुषंगाने आपण मंदिर मंदिरामध्ये जे देवीचे दागिने आहेत त्या ठिकाणी आपण सशस्त्र गार्ड ठेवणार आहे त्या दोन ह्याच्यामध्ये स्पेलमध्ये की बाबा दिवसा वेगळं वेगळं जाड त्यानंतर आपण ठिकठिकाणी ग्रामपंचायतच्या मदतीने आपण टॉवर उभे केलेले आहेत त्या टॉवरवरती आमचे पोलीस स्टेशनचे लोक वरती बसून त्यांना टॉर्च असेल त्यांच्याकडे तुम्हाला बॅटरी असेल लाटे असेल सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असणार आहेत आणि जेणेकरून ते वर्ण सगळ्या ऑब्झर्व करणार आहेत गोष्टी की बाबा कोण कोण महिलांचे छेड करत आहे का कोण काही घरातलं काढायचा प्रयत्न करत आहे का किंवा कोण हा एखादा लहान मुलगा हरवला तर बाबा तो मुलगा त्या टॉवरवरती उभा राहून तो मुलगा लगेच बाबा अनाऊन्स केलं की हा मुलगा असं असं सापडलेलं तर तो पाच मिनिटामध्ये एक दोन मिनिटामध्ये तो मुलगा त्या घरच्याला भेटू शकतो अशाच प्रकारे आपण ते म्हणजे टॉवरच्या अनुषंगाने एक आपण त्याच व्यतिरिक्त महिलांची एक आपण टीम बनवलेली आहे ते महिला ज्या ठिकाणी खरेदीला जातात त्या ठिकाणी देखील छेडछाड किंवा असं बाकीचे काही गैरप्रकार होऊ नयेत म्हणून महिलांची एक आपण त्या ठिकाणी टीम दररोज जोपर्यंत तो प्रोग्राम आहे तोपर्यंत ती टीम राहणार आणि एक हा वाहतुकीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आपण जे जुन्नर फाटा नाशिक बायपास त्याच्यानंतर पूनम चौक इथं मांजरवाडी चौक आणि या ठिकाणी रिलायन्स बायपास या ठिकाणी आपण पूर्ण आपली एक चार चार पाच पाच कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी आपण लावणार आहे आणि ते ट्रॅफिक पूर्ण जे ट्रॅफिक आहे ते पूर्ण आपण बाहेरनं डायव्हर्ट करणार आहे जेणेकरून आतमध्ये ज्यावेळेस गर्दी असेल त्यावेळेस कुठल्याही वाहनांची वर राहणार नाही आणि कुठलाही बाबा यात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचं चुकीचं काही घटना होणार नाही ऍक्सिडेंट वगैरे होणार नाही याच्या पुरेपूर काळजी घेणार कोंडी होती यात्रेच्या काळात तर त्याच्यासाठी पार्किंगची काय स्थानकाच्या समोर आता म्हणजे ह्याच्यामध्ये शक्यतो आम्ही ग्रामपंचायतला विनंती केलेली आहे की तुम्ही बाबा ना पार्किंगची व्यवस्था करावी त्या अनुषंगाने मला असं वाटतं की ते शंभर टक्के पार्किंगची व्यवस्था करते पार्किंगची व्यवस्था जर झाली तर आपल्या मॅक्झिमम अडचणी या ठिकाणी दूर होतील पार्किंगची व्यवस्था झाली तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तोच आहे पार्किंगचा आणि दुसरी एक गोष्ट आहे जर पार्किंग देताना जर ती म्हणजे काहीतरी ठराविक रक्कम घेऊन जर पार्किंग केली तर ती किंवा पावती वगैरे टोकन वगैरे दिलं त्यांना तर ह्या गाड्या चोरीला जाण्याचं बिलकुल जाग्यावरती स्टॉप होती एखादं टोकन दिलं समजा तुमची दहा नंबरला गाडी लावलेली आणि दहा नंबरचं टोकन तुमच्याकडे दिलं तर ते टोकन दिल्याशिवाय गाडी परत द्यायची नाही असं जर केलं तर तुमची एक ही गाडी मला शंभर टक्के गॅरंटी तुमची एक ही गाडी चोरीला जाऊ शकत पेएन पार्क, पार्क करावं काय दहा रुपये जरी त्याचं जेवढं कमीत कमी शुल्क ठेवलं तेवढं चांगलं आपण यात्रेमध्ये एवढा खर्च करतो फिरायला आल्यानंतर पाण्यामध्ये बसायचं म्हटलं तरी तुमची दोनशे तीनशे रुपये फी असते दहा रुपये गाडीच्या सुरक्षेसाठी आपली पन्नास हजाराची साठ हजाराची एक लाखाची गाडी असते कमीत कमी दहा रुपये दिले पेएन पार्कला तर मला वाटतंय की बाबा तुमची गाडी सुरक्षित यात्रेच्या अनुषंगाने यात्रा कमिटी व गावकऱ्यांबाबत आपली अशी काही बैठक झाली आहे बरोबर आम्ही कामाळ बैठकीला गेलो होतो आमच्या ज्या काही आमच्या आडी अडचणी आहेत किंवा आम्हाला ज्या गोष्टी आवश्यक त्या आम्ही त्या ठिकाणी बोलून दाखवलेल्या आहेत ते करणार पण जे आम्हाला शब्द दिलाय की आम्ही पूर्तता करणार आहोत त्याच्यामुळे यावर्षी तमाशाचं देखील त्यांनी चांगलं नियोजन केलेलं ग्रामपंचायतीत मागं आपला ग्राउंड वरती तमाशा असायला यावर्षी त्यांनी मुक्ताई जो हॉल आहे लॉन मध्ये त्या ठिकाणी तमाशाचं नियोजन केलेलं आहे त्यामुळे निश्चिती आपल्याला त्या पण गोष्टीचा थोडासा फायदा होणार आहे की उघड्यावरती भांडण मारा मार्या बाकीच्या ज्या गोष्टी व्हायच्या त्या आता थोड्याशा आवाक्या देतील त्याचा कुठलाही वादवा वादविवाद होणार नाही